नमस्कार. भूमी खूपच चिडलेली असते. भूमीला खूपच राग आलेला असतो. भूमी अमोलीकडे गेलेली असते, कारण अमोली बाळाला घेऊन घरी आलेली असते. त्यावेळेला भूमी बाळाला हात लावण्याचा प्रयत्न करत असते, पण नालायक अमोली मात्र भूमीला हात लावू देत नाही. तेव्हा लगेच भूमी बोलते, अमोली तुला कळतंय का? आजपर्यंत तू माझ्या बाळाला हात लावून देत नव्हतीस, पण आता मात्र मी तुझं काहीच ऐकणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची अमोली, क्षितिजा माझी मुलगी आहे आणि मी तिला घेऊन जाणारच. मी तुला कधीच अडवणार नाही, पण तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि तुझ्या या गोष्टींना खत पाणीसुद्धा घालणार नाही. तेव्हा मात्र अमोली खूपच चिडते आणि अमोली भूमीच्या हाताला पकडत तिला फरफटत घराबाहेर ढकलत असते. तेव्हा मात्र भूमीमधली आई जागी होते आणि भूमीमधली आई अमोलीला जोरात धक्का देते आणि अमोलीला म्हणते, अमोली जास्त शहाणपणा करू नकोस. कोण समजतेस कोण तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का माझ्या समोर उभं राहायची? एक गोष्ट लक्षात ठेव अमोली, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही. अमोली तुझं हे वागणं खूपच चुकीचं आहे आणि त्यासाठी मी तुला शिक्षाही करणारच. अमोली तू एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी माझ्या बाळाला घेऊन जाणार म्हणजे जाणारच आणि कुणीही मला अडवण्याचा प्रयत्न करू शकत नाही. आणि हो, शेवटचं तुला सांगते, मला माझ्या बाळाला भेटण्यापासून तू थांबवू शकत नाहीस. आजपर्यंत मी सगळं काही तुझं ऐकलं, पण आता नाही, कारण हे बाळ फक्त आणि फक्त माझं आहे आणि माझंच राहणार. हे ऐकल्यानंतर चांगलीच अमोली घाबरलेली असते. तिला काय करावं तेच कळत नसतं. त्याच वेळेला मोठ्यानी आकाश बोलतो, भूमी शांत हो. तेव्हा मात्र भूमी बोलते, आकाश शांत होऊ? कशी शांत होऊ? अरे या बाईला कितीतरी वेळा समजवण्याचा प्रयत्न केला, पण ही बाई मात्र ऐकतच नाही. ही बाई मात्र स्वतःचं तेच खरं करतीये. पण आता मात्र मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. आता काही झालं तरी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत. तेव्हा मात्र आकाश अमोलीजवळ जातो आणि अमोलीला बोलतो, अमोली क्षितिजा आमची मुलगी आहे, त्यामुळे आम्ही तिला घेऊन जाणारच. अमोली एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा तू आता आम्हाला आमच्या बाळाला भेटण्यापासून अडवू शकत नाहीस. तेव्हा अमोली बोलते, माझा नाही आहे तुमच्यावरती विश्वास. तुम्ही कितीही काही सांगितलं तरीसुद्धा मी तुमच्यावरती विश्वास ठेवणार नाही. तेव्हा अमोलीला भूमी बोलते, एक आई तुला सांगते, एक आई तुला सांगते की क्षितिजा माझी मुलगी आहे आणि खरं सांगायचं तर सगळे पुरावे आहेत माझ्याजवळ.
आणि कितीही काही झालं तरीसुद्धा तू माझ्या बाळाची आई होऊ शकत नाहीस. तेव्हा मात्र अमोलीचे धाबेच दणाणतात. तेवढ्यात तिथे पारितोष आलेला असतो आणि पारितोष मोठ्याने ओरडतो, भूमी काय झालं? तेव्हा मात्र भूमी बोलते, पारितोष बरं झालं तू आलास ते, मी तुझीच वाट बघत होते पारितोष. तेव्हा पारितोष बोलतोय, हे बघ भूमी, जे काही आहे ते स्पष्टपणे बोल. खरं तर मला तुझ्या बोलण्याचा अर्थच कळत नाही, प्लीज स्पष्ट काय ते सांग. तेव्हा मात्र पारितोष असं बोलताच भूमी बोलते, पारितोष आजपर्यंत मी माझ्या बाळाच्या जवळसुद्धा येण्याचा प्रयत्न केला नाही, कारण अमोली मला कधीच जवळ येऊ देत नव्हती. पण आज मी स्पष्ट तुला सांगते पारितोष, क्षितिजा माझी मुलगी आहे. हे ऐकल्यानंतर मात्र पारितोष बोलतो, काय? पण तुझी मुलगी तर या जगात येण्याआधीच गेली ना? तेव्हा लगेच भूमी बोलते, नाही, माझी मुलगी या जगात आली होती, तिला जन्मसुद्धा मी दिला होता आणि ती दुसरी तिसरी कोणी नसून क्षितिजाच आहे. तेव्हा मात्र पारितोष बोलतो, भूमी तुझ्याकडे काही पुरावा आहे का? तेव्हा लगेच भूमी बोलते, हो पारितोष, माझ्याकडे पुरावा असल्याशिवाय मी बोलणार नाही. तेव्हा मात्र पारितोष अमोलीला बोलतो, अमोली जर का तसं असेल तर आपण अडवू शकत नाही, प्लीज भूमीला आणि आकाशला त्यांच्या बाळाला घेऊन जाऊ देत, प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा मात्र मोठ्यानी अमोली बोलते, पारितोष तुला ना प्रत्येक वेळेला या लोकांचा पुळका होताच, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव पारितोष, कितीही काही झालं तरीसुद्धा प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव ना. तेव्हा मात्र पारितोष बोलतो, पुरे, आता तर मला या गोष्टींमध्ये पडायचंच नाही, लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत आणि जर का ती बोलतीये तर ते खरं असणार, सगळं काही तिच्या म्हणण्यानुसारच होणार. तेव्हा मात्र अमोली बोलते, पारितोष तुझा माझ्यावरती विश्वास नाही? तेव्हा लगेच पारितोष बोलतो, इथे विश्वासाचा प्रश्नच नाही, मुळात तू असं का वागतेस तेच मला कळत नाही, प्लीज तू शांत हो. तेव्हा लगेच अमोली म्हणते, शांत शांत कशी होऊ मी, तूच सांग ना, कशी होऊ मी शांत? शांत होणं काही सोपं आहे का? अरे जरा तरी विचार कर ना. तेव्हा मात्र पारितोष खूपच चिडलेला असतो आणि त्याला खूपच राग आलेला असतो. तो अमोलीला बोलतो, अमोली काही असलं तरी सुद्धा क्षितिजा आपली मुलगी नाही आणि मी तुला सांगितलं होतं जोपर्यंत क्षितिजाचे आई वडील आपल्या समोर येत नाहीत तोपर्यंत क्षितिजा आपल्या सोबत राहील आणि एकदा जर का क्षितिजाचे आई वडील आपल्या समोर आले तर सगळ्याच गोष्टी क्लिअर होतील आणि तू मला त्या बाबतीत विश्वाससुद्धा दिला होतास आणि आता मात्र तू खोटेपणा करतेस. मला तर या गोष्टीचा खूप त्रास होतोय.
आता तर मला या गोष्टीमध्ये इंटरेस्टच राहिला नाही. लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे आणि लवकरात लवकर सगळं काही व्यवस्थित करायलाच पाहिजे. त्यावेळेला मात्र ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला पारितोष भूमीला बोलतो, भूमी प्लीज तू तुझ्या बाळाला घे आणि इथून निघून जा. तेव्हा अमोली बोलते, नाही पारितोष, मी माझ्या बाळाशिवाय नाही राहू शकत. तेव्हा मात्र पारितोष बोलतो, अमोली पुरे, मुळात तुला हे माहिती होतं ना, एक ना एक दिवस आपल्याला आपल्या बाळाला परत द्यायचंच आहे आणि तरीसुद्धा तू असं का वागतेस? अमोली खरंच या गोष्टी आता पुरे कर, कारण मला तुझ्या या गोष्टींचा त्रास होतोय. तेव्हा मात्र भूमी बोलते, पारितोष प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव, मी कधीच अमोलीला हे सांगणार नाही की तू या बाळाला भेटू नकोस. तिला जेव्हा पाहिजे तेव्हा ती माझ्या बाळाला येऊन भेटू शकते, पण क्षितिजा माझी मुलगी आहे हे मात्र तिने विसरू नये. आजपर्यंत मी सगळ्या गोष्टी नीट समजून घेतल्या, पण आता नाही. आता काही झालं तरीसुद्धा मी सगळं काही नीट करणारच आणि माझ्यासाठी माझं बाळ महत्त्वाचं आहे, बाकी काही नाही. तेव्हा मात्र पारितोष बोलतो, भूमी तू काळजी नको करूस, तुला जे पाहिजे ते कर तू, तुला काळजी करायची गरज नाही भूमी. आणि मुळात सांगू का भूमी, तू कशाला काळजी करतेस? अगं आमच्यासाठी तर तू महत्त्वाची आहेस, बाकी काही नाही. तेव्हा मात्र भूमी खूपच खुश असते आणि भूमी मोठ्याने बोलते, पारितोष मला तुझा खरा आधार मिळाला, आज मला तुझ्यामुळे माझी मुलगी मिळाली. आणि पारितोष खरं सांगू का, मला तर आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. आणि भूमी क्षितिजाला उचलते आणि म्हणते, अमोली सॉरी, पण मी माझ्या बाळाशिवाय आत्ता राहू शकत नाही. तेव्हा मात्र आकाश अमोलीला बोलतो, अमोली तू तर अगदी कठोरपणे वागलीस, पण भूमीने तर तुला क्षितिजाला भेटण्याची परमिशन दिली आहे, त्यामुळे तुला कधी पाहिजे तेव्हा तू भेटू शकतेस. तेव्हा मात्र अमोली बोलते, आकाश तुम्ही हे योग्य करत नाही आहात. तेव्हा मात्र भूमी मोठ्याने बोलते, जाऊ देत ना आकाश, आणि मुळात मला तिच्याशी आता बोलायचंच नाही. तिला जर का आपल्या कोणत्याच गोष्टी पटत नसतील तर मला यामध्ये बोलण्यात इंटरेस्टच नाही. आकाश सोड आणि चल तू इथून. आणि भूमी आकाशचा हात धरते आणि त्याला घेऊन जात असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अमोली शांतपणे क्षितिजाला भूमी आकाशकडे सोपवेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.